नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे भाऊ. मित्रांनो, 2 दिवस पहिले आपले दोन्ही व्हिडिओ एकदम सक्सेस झालेले आहे असा आपण अंदाज दिला होता. जर नवीन असाल व्हिडिओला तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण 100% इथं शेतकऱ्याचाच फायदा होणार आहे. शेतकऱ्याला अपडेट भेटणार आहे, रोजच्या रोज अपडेट भेटणार आहे मित्रांनो, आणि शेतकरी कुठे असा फसून जाणार नाही. मित्रांनो, 2 दिवसापहिले आपण गुड न्यूज दिली होती की नवीन जो माल आहे तो 15पासून तर 20 रुपयापर्यंत आता व्यापारी घ्यायला लागले खोडवे अद्रकचे. आणि जे अद्रकचे भाव आहे, नवीन आपला जुने अद्रक खोडवा त्याचा 42 रुपयापर्यंत सौदे हे वैजापूरमध्ये झालेले होते. आणि आजसुद्धा वैजापूर तालुक्यामध्ये आत्ताच फोनवर बोलणं झालं की 42 रुपयाचा सौदा जुनी अद्रक आणि नवी अद्रक 17 रुपयाने घेतलेली आहे. 100% इथं नव्या अद्रकीमध्ये भाव वाढलेले आहे मित्रांनो. आणि कालच्या व्हिडिओ पणमध्ये मी आपण सांगितलं होतं की सरसकट हे विचार चालू आहे, पण असं मला वाटत नाही करतील बुवा, कारण ते नवीन मालामध्ये त्यांना व्यापारी लोकांना जास्त इथं नफा राहतो आहे, त्याच्यामुळं ते शक्यतो सरसकट घेणं हे असं करणार नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या वर्षीची लावण तुमच्याकडे काढणी चालू आहे का नाही तर ते पण कमेंट करून सांगा. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी मत मांडावं की फेब्रुवारी दिवाळीनंतर किंवा जानेवारी डिसेंबर जानेवारीमध्ये काय भाव असू शकतो आपल्या नवीन अद्रकीचा, म्हणजे जी मे जूनची लावण आहे आताची, काय असू शकतो ते पण कमेंट करून सांगा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांची चर्चेनुसार येणाऱ्या वर्षीचे जे भाव आहे हे आपल्याला कळतील मित्रांनो. मित्रांनो, सडीचं प्रमाण भरपूर आहे, कारण आता ही जी ऑक्टोंबर हिट आहे याच्यामध्ये सुद्धा सडीचं जे स्पॉट होते ते वाढायला लागले मित्रांनो. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे मित्रांनो सडीची ते पण सांगा कमेंट करून, आणि माझा व्हिडिओ कुठपर्यंत जातोय ते पण कमेंट करून सांगा. मित्रांनो, एक मुद्दा सांगतो तुम्हाला, सांगली साताऱ्यामध्ये भाव आपल्यापेक्षा कमी आहे. आत्ताच फोन आला होता की 36 रुपयापर्यंतच अजून मागताय, याचं कारण आपण सांगू शकत नाही आहे. तिकडं व्यापाऱ्यांची एकी म्हणावं म्हणून बाजार हे दाबून धरले त्यांनी. आणि आपल्याकडे एकी नसावी असं पण असू शकतं. म्हणजे कॉम्पिटिशन, जिथं कॉम्पिटिशन असलं तिथं 100% भाव चढते राहतात, हे सर्वांना माहिती आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा आपण आले बाजार भाव आजचे 42ची खरेदी आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये 42 रुपये जुना माल आणि 17 रुपये हा नवीन माल गेलेला आहे मित्रांनो. आजचा सौदा झालेला आहे, आत्ताच मी फोनवरून अपडेट घेतली. आणि सिल्लोड तालुक्यामधून सुद्धा एक अफवा अशी आली की 48 रुपयापर्यंत हे बाजार गेलेले आहे, अशी अफवा आहे मित्रांनो. अफवामागचं सत्य हे समोर येणारच आहे आणि याचा पण व्हिडिओ आपण बनवणार आहे मित्रांनो. 48 रुपयाची अफवा आहे ती, पण 43 रुपयापर्यंत ही खरेदी इथं सिल्लोड तालुक्यामध्ये झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, भाव वाढते पण काही काही शेतकरी पुन्हा मला फोन करतात की काय करावं, द्यावा का नाही द्यावा. स्वतःचा निर्णय स्वतः घ्यावा. नेहमी सांगत आलो, संधीचं सोनं करा. बस मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.